माझी बायको आहे. ते म्हणाले, अच्छा, मी तुम्हाला मारू मारू हिला माझी बायको करेन. ते म्हणाले, मग मी तुला भस्म करून टाकेन. तवा भस्मासूर म्हणाले, आधी तुम्ही भस्म करायचं काम करीत होता, आता ते काम माझ्याकडे आले. मग लगेच तो महादेवांनाच भस्म करायला गेला, त्यांचा सेवक त्यांनाच भस्म करायला गेला. तेवढ्यात नारद मुनी जोरात ओरडताय, महादेव भाग जा, म्हणजे महादेव तुम्ही पळून जा जा. महादेव इकडे पळत, त्यांच्या माग भस्मासूर. किती वेळ झालं त्यांच्या मागचा भस्मासूर काय थांबानाच. मग हेच नारद मुनी विष्णू देवांना सांगितलं आणि महादेव इकडे पळत पळत एका जागेवर एक वृक्ष घेऊन थांबले, म्हणजे एका झाडाचं रूप घेतलं. लगेच विष्णुदेव एका स्त्रीचं, सुंदर स्त्रीचा अवतार घेतला आणि मोहिनीचा अवतार घेतला आणि म्हणाले की तेवढ्यात भस्मासूर झाले आडा. पूर्ण बघितलं ना लगेच ना कोण पण येडा होऊन जात. मग ते झाले आडा आणि म्हणाले की तू माझ्या संग लग्न करशील का? आपण दोघं लग्न करतो, तुला मी राजकुमार कर आणि मी राजकुमार होईन. ते म्हणाले बरं, काही नाही, पण तुला एका झाडापाशी म्हणजे ते माझ्या झाडापाशी तू नृत्य करायचं म्हणजे नाचायचं. ते जातात आणि म्हणणार, पण मी म्हणणार नाही, कारण माझ्या सैनिकांना वाटत मी त्यांना बोलवायलोय. ते म्हणाले बरं. नाचायला लागले. मध्येच म्हणून आपलं कंबर आली ते, मध्येच हात हलले ते, मध्येच पाय हलले ते. असं करता करता लय वेळ झालं की तो अजून येडा झाला. मग आपला हात आपल्या डोक्यावरती ठेवला. मग भस्मासुरने आपला सुद्धा हात आपल्या डोक्यावरती ठेवला. तेव्हा स्वतःच्या हाताने स्वतःच भस्म झाला. हे शिवा भोळा बाबडा दयाळू सर्वश्रेष्ठ आहे. ह्याच अभंगाचं प्रथम चरणात सांगतात.
शिव भोळा.